तर फायनली आम्ही आता Ujjain सोडतोय दिल्लीसाठी. 280 किलो, बरोबर ना? 280 किलोमीटर रोड कंटिन्यू होता आमचा आणि आता तो संपलाय. म्हणजे अखंड हा फायनली 3.5 तास. दोन कसं दिसतो आरसा पण भारी आहे रे क्वालिटी. Good morning. दिवस दुसरा. चला बघ, नियमानुसार पोरं लवकर उठलेली आहेत. आता चाललो दर्शन घ्यायला. दर्शन घेऊन झाला का दिल्लीसाठी निघायचे, पण आज लवकर उठले. करणनी बघ काय आणलंय.
ट्रेकिंगला चाललाय तू.
कुमार, आता तुझं डबल गोरा दिसतो याच्यात. चल, गाडी मस्त पार्किंग केलेली त्यांनी. हॅलो आगे गाडी मस्त पार्किंग केलेली, आता लगेच टाकायचे. आम्ही चाललोय दर्शनाला. आलता तोडाले बघ, म्हणजे कसा. अरे बंद कर ना ते. तर चालू पाया पडायला आता. सगळे गोरे दिसतात रे याच्यात. चला, मला बोलतो पट्टा नको लावू. हे भारी बनवलाय रे आता, बोलले मस्त बनवलाय. आम्ही लास्ट टाइम गेलो ना तेव्हा एवढा क्लिअर नव्हता झाला, आता पूर्ण झालाय.
3 hours later.
दर्शन करून आल्यानंतर रोजचं काम आपलं आता. इकडे घे, इकडे घे, अशी इकडे घे, पकड. सामान बांधून झाला.
तो ब्लॉग एंड केला का नाही कोणी?
मग आता निघालोय दिल्लीला. दिल्लीसाठी म्हणजे 780 किलोमीटर. आता किती आम्ही चालू शकतो बघू. तर आता वाजलेत 11:30, अजून नाश्ता नाही काय नाही. म्हणजे नाश्ता करून झाल्यानंतर इथून निघायचे, त्यामुळे थोडा वेळ लागेल. बाकी आता कालचा ब्लॉग आज येईल.
यायची गांड तुझ्या म्हणा भिकारचोद.
काय करत नाही रे तो बिचारा.
तर फायनली आम्ही आता Ujjain सोडतोय दिल्लीसाठी.
चाललाय डॉक्टर आहे म्हणून तो.
एसी चल, एसी टाईट कर. दर्शन वगैरे झालंय, आरती भेटली आम्हाला नशिबाने. आता 780 किलोमीटर, 780 किलोमीटर परत आज गाडीत बसायचे. कालचं 650, म्हणजे आज दिल्ली, मग उद्या पहाडो की तरफ. मजा येईल आता.
बाबा.
मला बोलते का रे?
पुढं बघ, पुढं बघ. त्या याच्यामध्ये आयफोन मध्ये नाही दिसत एवढा लोक
ही बघ, ही जी मजा आहे ना मित्रांनो, ही मजा फक्त आपला कसारा, इगतपुरी आणि आपला माळशेज इथेच मिळते.
दिसतंय.
आता आपल्याकडं समृद्धी हायवे झाला, या हायवेला मजा नाही का रे?
बरोबर आहे.
मजा इकडेच.
ही मजा खरी इकडेच येतात.
फुल धुका आहे.
बरं आला धुका गेला,
कॅमेरा दिसत नाही.
कॅमेऱ्यात दिसत नाही एवढा तरी धुका.
आता नीट झाला, आता क्लिअर झाला बऱ्यापैकी. बघ ही मजा फक्त इकडेच आहे. त्याच्या बघ दुसऱ्यांदा टाकी फुल करायला घेतले. पेट्रोल पंप कसा मोठा आहे, दुसरी टाकी फुल आहे आता Ujjainला. नाही दिसत.
क्या रे? हाँ, मैं छुट्टी पर हूँ, आ रहा है। हाँ,
5 दिवस वाटत.
मग तिसरा बोल 25 दिन का.
इंडिया में हाँ, आ जाइए ना.
250.
हाँ, ग्रुप में डालो ना, जो भी रिप्लाई कर देंगे. वो निशा करके उसको भी कॉल किया था मैंने भी.
अरे चार्जिंग लाव ना.
त्याला आताच काढला हे व्हिडिओ काढला.
हाँ, मैं भेजता हूँ. हाँ.
आता दुनिया भरची चार्जिंग आहे, काही तुमचं झालं चार्जिंग. त्याच्यात 14% पण मॅप लावलाय.
टाइमलॅप्स लावू का? कालच्या टाकीमध्ये गाडी 650 किलोमीटर चालले आणि आता परत किती ॲव्हरेज देते बघू. अजून ॲव्हरेज काढला नाही. हायवे वगैरे खरंच खूप चांगले आहेत आपल्यापेक्षा, मस्त मस्त आहे. गाडी मागं पार्किंग. आता काहीतरी खाऊ, सकाळपासून काय खाल्ला नव्हता. आता इथं वांगो पिझ्झा हट वगैरे आहे. पिझ्झा हट म्हणजे आपण पिझ्झा खाऊ शकतो. Credit card accept, not alcohol permit.
पोट भरायचा बाकी.
आणि लॉक बघ, बाराला पण हेच खायला भेटतं आपल्याला अजून. आण बाबा, आण आण, खाऊ दे. तू खा ना, तू खा ना, मला लोटतोय.
व्हिडिओ नाही काढत.
जेवायला नाही भेटत तर हेच खायला लागतं ना.
तरी बोला तरी खरं गप रे ते तो पण.
चला,
म्यूट केला.
पोटपूजा झाले. साहेबांनी आम्हाला पिझ्झा खायला घातला, कुमार साहेबांनी.
बरोबर.
आता आम्ही निघालोय दिल्लीकडे परत आपल्या रस्त्यावरती. आता दिल्ली इथून जवळजवळ किती राहिले आता? 600 किलोमीटर असेल ना?
650.
650, म्हणजे आम्ही सकाळपासून 180 किलोमीटर पुढे आलोय. आता 600 बाकी.
फक्त.
सकाळपासून म्हणजे आपण निघलो किती? 12ला. आता वाजले 2, म्हणजे 12 1 2 तासामध्ये आम्ही 200 किलोमीटर कव्हर केलंय. हायवे मस्त आहे ते बघा, हायवे मस्त आहे तिकडचे. आता काय आम्ही कुठं इथं जवळ लवकर थांबायच्या ह्याच्यात नाही आहे. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत जेवढा रस्ता कव्हर करता येईल तेवढा लवकर लवकर करायला लागेल. आता ब्रेक डायरेक्ट 6 वाजता, 3 तासांनी. मस्त.
काय रोड आले खतरनाक खतरनाक.
Sea link, sea link, sea link.
ना ब्लॉग बनव ना.
खाडी आहे का काय रे?
मोबाईल तुझ्याकडे माझा मोबाईल नाही.
खाडी आहे का रे का नदी आहे? नाही, नदी आहे कुठली तरी. जयपूर राईट. ए, आपला जयपूर राईट टर्न आहे का बघ.
जयपूर
चित्तोडगड हा राईट टर्न आहे आपल्याला.
कुठून येतो? जयपूर टाकू का?
अरे आता तो मॅप लावला ना, त्यात राईट टर्न आहे का बघ बोललो.
त्याच्यात नाही.
असं वाटतं गोव्याला आल्या का वाटतं बघ ना ते ना रे. आपण गेलो त्या रोडनी फक्त लाईटीची कमी आहे.
रात्री लाईट असेल पेटत असेल यांना.
लाईटी आहेत ना, लाईटी नाही नट आहेत ती. आत्ताच बनलेलं दिसतोय चकचकाचक, मस्त आहे. चाय फॅन बिन लावले डायरेक्ट इथं वरती.
कुठे
पुढं असेल बघ इकडं मागं त्या कॉलमला होता फॅन.
ती टपरी टाकली तिथे.
यांच्या जागेनं रोड गेला असं म्हणून टाकले त्यांच्या टपरी. थांबून नसेल देत म्हणून ते थांबले. कुमार कामाला ठेवलं त्यांना, ब्रिजवर थांबत असेल.
रोड काय वाढ वाढ.
4.5 किलोमीटरवर राईट टर्न आहे.
राईट नाही जयपूर.
जयपूरच्या बाहेर रस्ता आहे का तो दिल्लीचा दाखवलाय तो?
कुमार तुला जयपूर हवामहल ते पिंक सिटी बघायचं का?
काय नाही वाटत मला.
नाही मग तिथं थांबाला आज रात्री ते बघू मग.
कशाला इथं थांबवलो हायवेला हे वाटलंच तर.
अरे मग ते हायवेलाच आहे ना आतमध्ये, म्हणजे किती ते जयपूर तो एवढा थोडी मोठा आहे
माहिती बघितले मी व्हिडिओ मध्ये.
बघ.
चालेल चालेल. आता राजस्थानमध्ये
जयपूरला बरोबर, जयपूरला थांबायचा प्लॅन होता. जयपूरचा प्लॅन कॅन्सल केलाय. पोरांनी रेड बुल बिडबुल घेतलेत मस्त.
बघू मग आता डायरेक्ट
आम्ही आता चाललो दिल्लीला.
बघू अजून आता पोहोचू तिथं घेतो.
म्हणजे दिल्ली इथून जवळजवळ 350 किलोमीटर आहे आणि आता वाजलेत 8 वाजून 18 मिनटं.
हो.
4 तासाची रनिंग आहे अजून. चला डायरेक्ट दिल्लीला भेटू आता आपण तुम्हाला. आता बाकीची गाडी चालवणारा मी ना, रेडबुल पिणारे हेत.
अरे.
कुठे ठेवली, पिले का? हा
नाही,
रेड बुल दाखवा रे.
बघ, गाडी चालवतोय मी, दमलोय मी नाही. इकडं बघ, मान याची दुखते.
ठीक आहे, मान पण दुखते.
हा रेडबुल मागचा पितोय, भारी काम चाललंय.
हे काय
रेडबुल प्या, मी झोपलो हे पण झोपले समजायचे. अशा प्रकारे दिवसाची सेकंड टाकी फुल, म्हणजे ऑलरेडी आहे थोडाफार डिझेल, त्यामध्ये आता परत टाकीत डिझेल टाकायला घेतलंय, फुल करू आता परत. तर आता जायचं आपल्या दिल्लीला. बजेट ट्रिप, दिवसाला 2 टाईप डिझेल टाकायला घेतलंय. आमचं जयपूरला थांबायचा प्लॅन होता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे, पण आता दिल्लीला थांबतोय कारण आता वाजलेत 9. ठीक आहे, जाऊयात हळूहळू. गाडीची आवाज या. टाकी झाली आता परत फुल. 39 म्हणजे 3900चा डिझेल बसलाय परत सकाळपासून. सकाळी बसलेला, सकाळी कितीचा टाकला ते?
3700.
5,000चा.
सकाळी 5000 किती?
5000.
सकाळी 5000 आणि आत्ता 3700.
5,000चा इथं
3400 वाजलाय.
हा 3400चा डिझेल बसलाय. आता इथून 3 किलोमीटर गेल्यानंतर आहे ना, 3 किलोमीटर गेल्यानंतर दिल्ली वडोदरा मुंबई हायवे लागतोय आणि एकदम स्ट्रेट हायवे, जसा आपला समृद्धी <coughs> तसा आपला समृद्धी आहे तसा तो रोड पकडून टपाटप दिल्ली. दिल्लीला गेल्यानंतरच जेवू आता. काय रे, दिल्लीला गेल्यानंतर जेवू. मला तर भूक नाही आहे, मला भूक नाही म्हणजे यांना भूक नाही लागणार. चला भावा कुठे?
स्टारबक्स कुठे आहे?
हे बघ, आम्ही स्टारबक्स बघून आतमध्ये गाडी टाकलेली आहे.
सबवे
तर स्टारबक्स कुठे?
सबवे स्टारबक्स पुढे असेल, पुढे असेल.
पुढं असं
हा पुढे.
त्याच्या पण लाईट काही दिसत नाही मला
खूप छान आहेत रे कोस्टा विस्टा.
हो, बंद आहे तो पण.
कुठे स्टारबक्स चालू आहे?
हो, बाय बाय इथे चालू आहे.
पागल आहे का? स्टारबक्स बंद होऊच शकत नाही, असं असूच शकत नाही. चला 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 चला.
ओ my God, काय रे, टेकअवे आहे काय?
2000ला कॉफी जरी असेल ना तरी मी पिल.
तरी बी.
टेकअवे आहे काय?
नीटला
काय वाटतंय आईला तर
मोबाईल आतमध्येच राहिला,
आवाज ना.
गेला तो तिकडे.
कुठे आहे तो?
अरे 7 वाजता बंद होतो ना, तुम्ही कुशाल त्याला शू शू करत बस.
त्याला विचारलं असता ना.
काय तिथे लिहिलंय 7 वाजता बंद होतो.
अरे तुझ्या आधी तू पाणी नाही प्यायला तयार,
हे बघ तिथं असा लिहिलंय का बंदूक असेल तर इथं जायचा.
कॉफी प्यायची त्याला.
10:30.
चला, आमच्या नशिबाला फुटलेत पंख.
ते आता खाली बघ, जाशील खाली बघ.
चाललो आता 50 किलोमीटर पुढं परत. आईला किती खुश झालं रे, सगळी पोरा खुश झाली आमची.
जाऊ दे, उतरल तर भेटला.
आता यो तिसरा फूड मॉल आहे मगासपासूनचा. स्टारबक्सच्या शोधात तिसऱ्या फूड मॉलला पोचलोय.
इथं नाही, पुढच्या पुढे आहे स्टारबक्स.
इथं नाहीये, मग तुला आधी नाही सांगता आला.
नाही, मग तुला मी काय बोललो, 60 किलोमीटर आहे.
अजून 60 किलोमीटर.
हां, 58 किलोमीटर.
बघ असेल का तशी.
नाही, इथं नाही.
280 किलो, बरोबर ना? 280 किलोमीटर रोड कंटिन्यू होता आमच्यासाठी आणि आता तो संपलाय. म्हणजे अखंड 3-3.5 तासाच्या प्रवासानंतर आता नॉर्मली आता पुढे घेऊन दुसरा हायवे पकडायचे.
ए, 1000 रुपये करतो वेळ.
मस्त हायवे होता ना रे हो. गाडीचा स्पीड मेंटेन 100, 110, मस्त. हा, फायनली 3.5 तास, 280 किलोमीटर गाडी चालवल्यानंतर आम्ही हॉटेलला पोचलोय. लगेज वगैरे उतरून अर्धा पुढं पाठवला, अर्धा आम्ही काढतोय आता. आता जाऊन हातपाय वगैरे धुवून डायरेक्ट झोपणार, कारण मगाशी आम्ही थोडासा लाईट लाईट नाश्ता केलेला आहे, आता खायची इच्छा नाही. चला भेटूयात आता उद्या. उद्या इथून निघतोय, रूममध्ये प्लॅन करू. उद्या मनालीला जायचंय की काश्मीरला जायचंय? उद्या जाणार तर आम्ही चंदीगडला आहे, पण चंदीगडवरून आज थोडी स्टडी वर्क करणार त्या रूटवरती आणि मग परवा प्लॅन करणार. हा बघा मित्रांनो, फायनली आम्हाला 1700 रुपये, ए 1700 का 1600 रे, 1600 रुपयात रूम मिळालाय. मस्त आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता इथं 3 जण झोपू शकता. इथे एक हे बघ, रात्रीचे वाजलेत 1 ना बाप्या बघ मेकअप करत आला. अरे काय धंदे आहेत. वा, कसं दिसतोय आरसा पण भारी आहे रे क्वालिटी. आईला तुमचा पण काय खरा नाही. बघ 2 वाजून 16 मिनिटं,
तुझा बद्दल.
16 मिनिटं झालेत आणि जेवायला मागवलंय. खिचडी भात आहे काय नाही, चिकन बिर्याणी ना मटन.
हाँ, ये भाई, ये मंगाने का.
चला जेवूयात आता, तर जेवू आणि गुड नाईट करू.